Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
काय सांगा?
मुळात माझी विनंती असेल राजसाहेब ठाकरेंना की आपण खरंच तुम्हाला असं वाटत असेल तर मराठा समाजाच्या जे काही प्रश्न आहेत ते एकदा मराठा समाजाच्या प्रमुख यांना बोलून आपण बसावं, आपण त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या समजून घ्याव्या. कारण वरवर दिसणाऱ्या मराठा समाजाचं जे काय आपल्याला वाटतंय की मराठा समाजाचे एवढे आमदार आहेत, मराठा समाज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे, पण बाकी ठिकाणी ग्रामीण भागात गेल्यानंतर मराठा समाजाची असलेली पर्सेंटेज वाईज जी काही अवस्था आहे, म्हणजे एक 5-10% मराठा समाजाची 5% लोक चांगल्या स्थानावर आहेत म्हणून सगळाच मराठा समाज हा सुजलाम सुफलाम आहे असं नाही. आणि मुळात राजसाहेब ठाकरेंना विनंती असेल की आपण जर आपल्याला काही याच्या बाबतीत असेल तर आमचे ज्येष्ठ लोक आहेतच, कारण राजसाहेबांचा जर विचार केला तर माझ्यासारख्या माणसाने राजसाहेबांबद्दल बोलणं खरंच वावगं ठरत नाही असं मला वाटतं. पण एक मराठा समाजाचा एक लहान कार्यकर्ता म्हणून त्यांना विनंती मात्र नक्की करेन की साहेब, आरक्षण कोणाला हवं आहे किंवा कोणाला नको आहे हा तुमचा अधिकार नाही आहे. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा अधिकार संविधानात प्रत्येक व्यक्तीला देऊन ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्ही कोणाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला घालू नये हीच तुम्हाला नम्रतेची विनंती असेल. कारण आम्ही मराठा समाज म्हणून आरक्षण मागतोय आणि मराठा समाजाला आरक्षण का पाहिजे हे जर तुम्हाला ऐकून घ्यायचं असेल किंवा तुमच्याकडे खरंच वेळ असेल तर तुम्ही एखादा दौरा आमच्या समन्वयकांसोबत ठेवावा. आम्ही तुम्हाला उर्वरित मराठा समाज कशा प्रकारे हलाखीचे जीवन जगतोय हे दाखवतो. कारण मग जर असाच विषय असेल तर मग जे आयोग आहेत, जे आयोग नेमलेले आहेत सरकारने, त्यांनी मराठा समाजाला जर मागास ठरवलंय तर आपण त्या आयोगाला नापसंत करणारे कोण? होत आहे की प्रत्येक वेळेला त्यांची भूमिका बदलत गेलेली आहे. तुम्ही पत्रकार बंधूंना तर माहितीच आहे, मागे देखील त्यांनी मोदी साहेबांबद्दल अतिशय खालच्या लेवलला बोलले होते. मोदी असतील, अमित शहा असतील यांच्या बाबतीत. त्याच्या आधी त्याच मोदी शहांना कसे चांगले हे महाराष्ट्राला अवघ्या सांगण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न होता, तोही फसला. त्याच्यानंतर मोदींच्या विरोधात केलेलं काम तेही फसलं. आता पुन्हा एकदा मोदींसाठी किंवा या महाराष्ट्रात या महायुतीला घवघवीत यश मिळावं असं त्यांना वाटत होतं. आणि मुंबईसारख्या विषयामध्ये त्यांना वाटत होतं की मुंबई याच्यामध्ये जर मनसे फॅक्टर चालला आणि मनसे हा जर महायुती सोबत राहिला तर नक्कीच महायुतीला त्याचा फायदा होईल. पण तसं काही चित्र या आत्ताच्या लोकसभेला आपल्याला पाहायला मिळालं नाही. कारण मुंबईमध्ये निर्णय यश हे आदरणीय म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील यांनाच मिळालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की एक आणखीन एक निसटता पराभव जो 25-30 मतांचाच म्हणावा लागेल, तो एक पराभव शिवसेनेचे जे उमेदवार होते कीर्तिकर त्यांना तिथे अनुभवायला लागला. अदरवाईज चौथी जागा देखील, 6पैकी चौथी जागा देखील शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून अगदी लिलया जिंकली गेली असती.
जरांगे पाटील हे सातत्याने प्रसिद्धी झोतात राहावं.
आता ज्या प्रकारे 58 मोर्चे मराठा समाजाने याआधी कोणत्याही प्रकारचं नेतृत्व नसताना देखील या देशाला नव्हे तर जगाला एक चांगला अनुभव देतील अशा प्रकारचे सिम्बॉलिक मोर्चे आम्ही काढले होते, त्याला कुठलंही नेतृत्व नव्हतं. परंतु आता मला म्हणजे वाटतंय की मराठा समाजाला खऱ्या अर्थाने एक नेतृत्व सापडले, कारण कोणी आपल्या जीवावर उदार होऊन, कारण आज जर बघितलं वारंवार ज्यावेळी उपोषण माणूस एखादा करतो त्यावेळी त्याच्या किडनीवरती तशा प्रकारचा इफेक्ट हा 100% होतो, इतर अवयवांवरती त्याचा इफेक्ट होतो. आणि मला वाटतं तशा प्रकारे जीवाशी खेळून समाजाला अशा प्रकारे मराठा आरक्षण मिळवून देण्यासाठी कोण प्रयत्न करत असतील ते एकमेव फक्त आणि फक्त जरांगे पाटील साहेब आहेत. याच्या आधी अण्णासाहेब पाटील होते ज्यांनी आपला जीव मराठा समाजासाठी पणाला लावला होता. अगदी त्याच धर्तीवरती जरांगे पाटील साहेब काम करतात आणि मग त्यांना वेगवेगळे राजकीय जे काही असतील ते त्यांच्या केवळ स्वार्थासाठी ते कसे वाईट आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यामध्ये काही अनुषंगाने आमच्या मराठा समाजाची पण काही लोकं आहेत की ती त्या त्या वेळेला समाज बाजूला ठेवून केवळ आणि केवळ राजकारणाचा भाग म्हणून मनोज जरांगे कसे वाईट हे सांगण्याचा अतोनात प्रयत्न करतात. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मनोज जरांगे साहेबांनी सांगितलं होतं की खासदारकीला आपल्याला उमेदवार उभे करायचेत म्हणून, पण एकंदर महाराष्ट्रातली परिस्थिती बघता आणि खूप कमी वेळ असल्यामुळे अशा प्रकारे केवळ दिल्यानंतर त्यांनी जो काही महाराष्ट्राचा कुठे जो काही अभ्यास असेल किंवा सर्वे असेल त्याच्यावरून त्यांना एक लक्षात आलं की बाबा ज्या सरकारने तुम्ही सांगताय त्याप्रमाणे वाशीपर्यंत आलेला मराठा समाज परत पाठवण्याचं कारण हे आजही गुलदस्त्यात आहे. त्याच्यामध्ये कुठेतरी मराठा समाजाच्या आलेल्या मराठा समाजाचे जे बांधव होते, गोरगरीब बांधव होते, तळागाळातला जो बांधव होता त्याला कुठेतरी मुंबईमध्ये 100% धोका झाला असता. ह्या भीतीपोटी कदाचित मनोज जरांगे पाटलांनी ते आंदोलन तिथे आटोपतं घेतलं. आणि ते आंदोलन आटोपताना मला वाटतं पहिलं असं आंदोलन असेल ज्या आंदोलनाला त्या आंदोलनामध्ये स्टेजवरती मुख्यमंत्री स्वतः येऊन अशा प्रकारचं डिक्लेरेशन करतात. वाईट याच एका गोष्टीचं वाटतंय की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मस्तकावरती हात ठेवून आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांनी शपथ घेऊन सांगितलं होतं की मी मराठा समाजाला आरक्षण देईन, पण वाशीत आल्यावर ते कुठेतरी बदललं गेलं. कारण बघा शेवटी हा जो सगळे सोयऱ्यांचा जो काही ठराव आहे तो काही मराठा समाजाने लिहून दिला नव्हता, तो ठराव शासनाकडनंच आला होता. शासनाचे जे कोण अधिकारी असतील त्यांनी अशा प्रकारे हा ठराव करून आमच्यापर्यंत पाठवला होता. जर त्यावेळी ते शक्य नव्हतं तर मग इतक्या घाईघाई अशा प्रकारे सगळे सोयऱ्यांचा ठराव आणणंच हे चुकीचं होतं. आमची भले मागणी असू दे, पण तुमची मागणी असताना देखील ते जर होणार शक्य होणार नाही त्या गोष्टी तुम्ही तिथे होकार देणं नव्हतं, अशा अवस्थेत तुम्ही तिथे होकार देऊन मराठा समाजाची आज शुद्ध फसवणूक केली. मागच्या फेब्रुवारीपासून आमचं म्हणणं एवढंच आहे, फेब्रुवारीपर्यंत ते जाहीर करणार होते की बाबा सगळे सोयरे हा जो आहे हे आपण लागू करून घेऊ, पण आज फेब्रुवारीचा ऑगस्ट आला, आता पुन्हा ते अंत बघतायत. मागच्या वेळचं जे आंदोलन होतं, जे उपोषण होतं ते याच संदर्भात की कुठेतरी आता सरकारला जाग येईल. आत्ता जो फटका बसला महाराष्ट्रामध्ये, कारण बीजेपीच्या ज्या सीट्स होत्या त्या जवळजवळ 23 वरनं 9 वरती आल्या, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा फटका कोणाला बसला असेल तर भारतीय जनता पार्टीला, ज्यांनी अशा प्रकारे या मराठा आरक्षणाला कायम विरोध करत आलेला आहे. जरी ते म्हणत असले की बाबा फडणवीस साहेबांनी मागे ते आरक्षण दिलं होतं, पण ते 16% न टिकणारं आरक्षण दिलं होतं. दोन वेळा मराठ्यांची फसवणूक केली, पहिल्यांदा 12 शिक्षणामध्ये आणि 13% नोकरीमध्ये अशा प्रकारचं आरक्षण दिलं. नेक्स्ट टाइम 16%, तेही आमचं आरक्षण 50%च्या आत न बसल्यामुळे वाया गेलं. आता आरक्षण देतात पुन्हा एकदा 10%, म्हणजे ऑलरेडी 52 प्लस 10 झाल्यावर पुन्हा ते 62%वर जाणार आहे, जे शक्य नाही. तशाच प्रकारचं आरक्षण देण्याचा वारंवार भाजप सरकार हा प्रयत्न करते असं माझ्यासारख्या सर्वसामान्य मराठा कार्यकर्त्याला वाटतं.
जरांगे पाटील हे देतील म्हणून आम्हाला आरक्षण.
मुळात सांगायचं झालं तर या महाराष्ट्र विधानसभेचा जर आपण विचार केला तर 288 जागा आहेत, पैकी 151 आमदार हे मराठा समाजाचे. म्हणजे जर इतकी वर्ष मराठा समाजाकडे एकत्रित सत्ता, मराठा समाज म्हणून सत्ता असताना देखील मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही, त्याच्यामुळे कुठेतरी आमच्यातले सगळे ती जी मोठी शोकांतिका आहे ती शोकांतिका पाहता प्रत्येकाला मनात वाटतं की हे जे आमदार आहेत ते मराठा समाजाचे आहेत, मराठा समाजाच्या मतांवरती यांनी इतकी वर्ष राजकारण केलंय, तर आता कुठेतरी पुढे येऊन आज तुम्ही पाहिलं ओबीसी समाजाचे नेते आहेत ते ओबीसी समाजाच्या पाठी, जे आमदार आहेत ते ओबीसी समाजाच्या पाठी ठाम उभे राहिले. आमची भावना तीच आहे. आज जर मराठा समाज अशा प्रकारे मराठा समाजासाठी आरक्षण लागू करतोय तर त्याच्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी 100% मनोज जरांगेंना, अगदी तुम्ही मनोज जरांगेंचं नेतृत्व तुम्हाला नाही स्वीकारायचं मान्य आहे, पण तुम्ही जरी कुठेतरी विधानसभेत, विधान परिषदेत याच्या बाबतीत आवाज उठवायला पाहिजे. अशाच प्रकारची आवडी आमच्या सगळ्यांची आहे. आणि मला वाटतं मग तोच सूर धरून कुठेतरी जरांगे पाटील साहेब, मग फडणवीस साहेब असू देत किंवा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असू देत, या दोन्ही यांच्यावरती टीका करताना पाहायला मिळतात. कारण नाहीतर त्यांना असं म्हटलं जात आहे की शरद पवार हे आंदोलन चालवत आहेत, पण परंतु एक सांगतो की आजपर्यंत मराठ्यांचं आंदोलन चालवणारा या सृष्टीवरती छत्रपती शिवाजी महाराजांनंतर दुसरा कोणी होणं नाही. जरांगे पाटील साहेब पण नेहमी सांगतात की मराठा समाज हा माझा मायबाप आहे, मला मराठा समाजाने या प्रकारे अशा प्रकारे आरक्षण देण्यासाठी मी ही मराठा समाजासाठी लढाई लढतोय. याच्या पलीकडे जाऊन माझं कोणत्याही प्रकारचं श्रेय अथवा कुठल्या नेतेगिरी करण्याचा माझा मानस नाही.
गणेशजी, आपण मराठा समाजाचं
एक सांगायचं की बाबा अशा प्रकारे मराठा समाजाला गणेश कडूंनी उमेदवारी घ्यावी, आमदारकीची उमेदवारी घ्यावी आणि मी आमदारकीचा उमेदवार व्हावं, अशा प्रकारची जी काही मराठा समाजाची इच्छा असेल, सर्वप्रथम मी खरंच मनापासून त्यांचा आभारी राहील, कारण इतक्या मोठ्या पोस्टपर्यंत मला लायक आहे अशा प्रकारे माझा मराठा समाज समजतो. पण मी एकटाच नाही आहे, या पनवेल तालुक्यामध्ये इतरही माझे आणखीन जे मराठा बांधव आहेत जे गेले सातत्याने, भले आम्ही 20 वर्ष 25 वर्ष काम करत असू, पण आमच्या नंतर का होईना आलेले इतरही मराठा कार्यकर्ते आहेत. आणि आमच्या मराठा कार्यकर्त्यांची एक पद्धत आहे, जसं या खासदारकीला आपण पाहिलं असेल तर सकल मराठा समाज रायगड म्हणून आम्ही एक मावळच्या बाबतीत भूमिका घेतली होती आणि ती भूमिका ठोक होती की आमच्या मराठा समाजाचा पाठिंबा हा मावळचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील जे शिवसेनेचे उमेदवार होते यांना असेल, आणि तो पाठिंबा उघड जाहीर 4 तारखेला आम्ही तो केला होता. इलेक्शन 13 तारखेला होता आणि त्या 4 तारखेला आम्ही तशा प्रकारचा पाठिंबा जाहीर केला होता. आणि तो पाठिंबा जाहीर करत असताना मराठा समाजाने देखील त्या आमच्या पाठिंब्याला भरभरून प्रतिसाद दिला. कारण याच्या आधीचं जर आपण इलेक्शन दिल्लीची बघितलं तर खासदारकीला त्याच कर्जत मतदारसंघामध्ये आम्ही जवळजवळ 30 ते 20 हजारांनी मागे होतो. आज तो 30-20 हजाराचा लीड तोडून 19 हजाराची आघाडी मिळाली. मी कर्जतच्या बाबतीत खास करून का सांगतोय, कारण कर्जतमध्ये, खालापूरमध्ये, खोपोलीमध्ये मराठा समाजाची संख्या ही 80% आहे आणि अशा टक्क्यात ज्यावेळी सकल मराठा समाज रायगड अशा प्रकारचा मनोज जरांगेंच्या आदेशाने किंवा पाठिंबा देतोय, ही धमक आणि हिंमत केवळ आणि केवळ रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांनी, आम्ही समन्वयक जे आहोत त्याच्यामध्ये सुनील पाटील, विनोद साबळे, गणेश कडू असतील, आमचे मंगेश दळवी असतील, राजेश लाड असतील, त्याच्यानंतर थोरवे असतील, घारे असतील, हे सगळेच बांधव आम्ही एकत्र होतो. एकत्रितरित्या अशा प्रकारची चर्चा झाली आणि मगच अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे मला वाटतं की रायगडच्या बाबतीत जर उमेदवार द्यायचे ठरलेत मराठा समाजाचे, जर जरांगे पाटलांचा आदेश आलाच तर अशा प्रकारची एक बैठक तयार होईल. कारण विनोद साबळेंना ज्यावेळी आम्ही खासदारकीसाठी उमेदवार म्हणून या इथून मावळमधनं जाहीर केलं त्यावेळी अशा प्रकारची एक बैठक पहिल्यांदा झाली. इतरांनाही विचारलं गेलं की कोणी इच्छुक नाही आहे. असं झाल्यानंतर एक ठराव आमच्यात झाला की बाबा एकमेव माणूस विनोद साबळे म्हणून जर मराठा समाज मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की उमेदवारी लढवायची तर आपल्या वतीने विनोद साबळे हे मावळचे मतदार उमेदवार असतील. माझं म्हणणंच एवढं आहे की मराठा समाजाने ज्या गोष्टी ठरवल्या त्याप्रमाणे मराठा समाज अशा प्रकारची एक बैठक घेईल. या बैठकीत पुढे जाऊन कोणी उभं राहायचं किंवा नाही राहायचं, पण मनोज जरांगे दादांची जी भूमिका आहे ती आमच्यासाठी फार महत्त्वाची असणार आहे. गेल्या वेळी जसं सांगितलं की प्रस्थापितांना पाडा आणि त्याचनुसार जे प्रस्थापित होते, कारण प्रस्थापितांना पाडा म्हटल्यावर जे प्रस्थापित दोन दोन वेळा खासदार झाले होते त्यांच्या विरोधात काम करणं हाच आम्हाला आदेश होता आणि तो आदेश शिरसंवाद म्हणून आम्ही त्यावेळी तशा प्रकारचं काम केलं होतं. यावेळी जो काही आदेश येईल तो पुन्हा जर तशाच प्रकारचा आदेश आला की बाबा या इथे आपण या या पर्टिक्युलर या या जे काही प्रस्थापित असतील त्यांनाच पाडायचं आहे, भले तुम्ही उभे नाही राहिले तरी चालेल, पण त्या प्रस्थापितांच्या विरुद्ध काम करा, अशा प्रकारची जर दुसरी भूमिका आमच्यासमोर आली तर कदाचित तिथे या सगळ्या गोष्टींना ब्रेक लागू शकतो. त्यामुळे मला वाटतं की जर काही मराठा समाजाची आमची जी काही इच्छा असेल ती मराठा समाजाची इच्छा अशा प्रकारे बैठकीत बसल्यानंतर मनोज जरांगे दादांचा जो काही निर्णय येईल त्याच्यानंतर ठरवलं जाईल. आजही मी आत्ताही शेतकरी कामगार पक्षाचा जिल्हा चिटणीस, या पनवेल महानगरपालिकेचा माजी नगरसेवक म्हणूनच काम करतोय आणि काम करत राहील.
संपूर्ण महाराष्ट्रात
की आपण जर त्यावेळी ती बैठक बघाल तर ती बैठक जी होती म्हणजे सकल मराठा समाज रायगड म्हणून आजपर्यंत जे योगदान किंवा ज्या बैठका आम्ही केल्या, जे मोर्चे झाले, जरांगे पाटील साहेब ज्यावेळी आले होते, जरांगे पाटील आल्यानंतर ज्या ज्या प्रकारची व्यवस्था या इथे केली गेली, या कुठल्याही व्यवस्थेमध्ये आपल्या इथले माजी उपनगराध्यक्ष विक्रांत पाटील कुठेही नव्हते. जर असेल एखादा प्रूफ तर त्यांनी पाठवावा. त्यांचे बाबा एक दोन वेळा येऊन आमच्यासोबत गेले असतील, पण मला एक चांगलं आठवतं की असाच एक प्रकार होता की ओबीसींसाठी एक जे आंदोलन करायचं होतं त्याच्यासाठी मात्र हे आपल्या जिथे आपला नवीन पनवेलचा ब्रिज संपतो त्याच्याच खाली तिथे एक रास्ता रोको आंदोलन होतं. त्या आंदोलनामध्ये मात्र मी विक्रांत पाटलांना तिथे झोपलेलं पाहिलं होतं. पण मराठा समाजासाठी माझ्या कधीच मी विक्रांत पाटलांना रोडवर माझ्या नजरेत तरी कधी पाहिलं नाही. जर कुठे असेल तर विक्रांत पाटलांनी खरंच तशा प्रकारचे आम्हाला सांगावं. त्याच्यामुळे मला वाटतं, आणि ती बैठक जर बघितली आपण तर ती बैठक जी झाली होती ती एक राजकीय पक्षाचं असलेलं नेहमीच मिटिंग घेण्याचं ठिकाण, त्या ठिकाणावरती झाली होती. तिथे कोणत्याही प्रकारे पर्सनल लेवलला मराठा समाज म्हणून अशा प्रकारची ती जागा नव्हती. या उलट आम्ही जो सकल मराठा समाज रायगड म्हणून जी घोषणा केली होती त्या मिटिंगला जर आपण पाहिलं असतं तर जवळजवळ 150-200 हे सकल मराठा समाजाचे समन्वयक असतील, काम करणारे आमचे सगळेच मराठा बांधव असतील, भगिनी असतील, त्या तिथे उपस्थित होत्या. आणि मुळात समोर डायसमध्ये जे बसले होते त्यांनी प्रत्येकाने राजकीय पक्षाचा राजीनामा देऊन ते त्यांचं पर्सनल काम करत होते. म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त मराठा समाजाचं विनोद साबळे असतील, आवर्जून नाव घेतो, शंकर थोरवे साहेब असतील, आमचे सुनील पाटील असतील, ज्यांनी मनोज जरांगे दादांबरोबर काम करत असताना आपले राजकीय जे पक्ष होते त्यांचे राजीनामे देऊन पक्षापासून विलिप्त होऊन काम करत होते. याउलट जर इकडे ज्यांनी ज्यांनी ज्या पाठिंबा दिला त्यावेळेला ते जर बघितले तर ते सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी कार्यकर्ता म्हणून त्यांना तशा प्रकारचा पाठिंबा दिला होता. आमचं म्हणणं काय होतं की बाबा वेळ नव्हती त्यावेळी, ज्याला जिथे काम करायचं तो त्याचा पर्सनल विषय राहिला, पण सकल मराठा समाज म्हणून काम करत असताना आपण एकमेकांवरती बोलू नये अशाच प्रकारची ठाम भूमिका आम्ही त्यावेळी घेतली होती. त्याच्यामुळे आम्ही, कारण पहिले आम्ही डिक्लेअर केलं, 4 तारखेला आम्ही केलं, त्यांनी करताना पण 5 किंवा 6, 7 तारखेला त्यांनी डिक्लेअर केलं, 6 तारखेला केलं आणि ते करत असताना पुन्हा एकदा दुजाभाव ठेवला की त्यांनी स्पेशली रायगड टाळलं, कारण त्यांच्या भाषणात रायगड असं होतं. दोन्ही मतदारसंघांचा विषय असताना त्यांनी केवळ एकाच मतदारसंघात एकाच माणसाचं नाव घेतलं. सुनील तटकरे साहेबांना त्यांनी कुठल्याही प्रकारचा पाठिंबा आहे किंवा विरोध आहे याचं कुठलंही भाष्य त्यांनी त्या वेळात केलं.
एकच आता आता शेवटचा प्रश्न विचारतो.
एकच आव्हान असेल की आपल्याला मराठा समाजाला जो कोणी आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील, नुसतं प्रयत्नशील नाहीत, कारण इथे आता आश्वासन द्यायला सगळेच येतील, 2 महिने आश्वासन देतील आणि पुन्हा निघून जातील. आमचं म्हणणं आहे की आम्हाला जे आमचं आरक्षण आहे ते टिकणारं आरक्षण हवं आहे आणि तिथे पुन्हा यांची फसवणूक होता कामा नये, एवढीच आमची सगळे मराठा समाजाची मागणी असेल. आणि ती मागणी करत असताना मराठा समाजाची एक बैठक जरांगे पाटलांचा आदेश आल्यानंतर या रायगडमध्ये आम्ही नक्कीच घेऊ. मग त्याच्यामध्ये सकल मराठा समाज असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल आणि आता तुम्ही ज्यांची नावं घेतली त्यांनाही सगळ्यांना एकत्रित आमंत्रित करून एकत्रितरित्या बसून मग मराठा समाजाची जी काय भूमिका असेल ती ठरवून पुन्हा एकदा याच्यात कोणावर कंपल्शन आम्ही याच्या आधी केलं नव्हतं, याच्या पुढेही कोणावर कंपल्शन नाही करत आहोत. बाबा एखाद्याने त्याचं काम करायचं करा, पण समाज बांधवांवरती मग जरांगे कसे वाईट, विनोद साबळे कसा वाईट, गणेश कडू कसा वाईट, हा कसा वाईट हे सांगत बसण्यात आपला वेळ वाया न घालवता जे जे काम मराठा समाजासाठी करतायत त्यांना त्यांचं काम करू द्यावं, अशा प्रकारची माझी विनंती व सूचना असेल.